नमस्कार मित्रांनो, हे बघा आपली शेळी आता जणायच्या मागे आहे. हे बघा बसलेली आहे आता. हे बघा, बऱ्याच वेळची कळा म्हणजे उठते बसते आणि आता ती बसलेली. थोड्या वेळातच पिल्लांना जन्म देणार आहे ती. हे बघू शकता, तिचं आपल्याकडं आता तिसरं वेत आहे मित्रांनो, नाही सॉरी, चौथं वेत आहे. म्हणजे चौथ्या वेळेस आपल्या गोठ्यावरती जाणार आहे आता शेळी. बघू शकता तुम्ही, बऱ्याच वेळची उठबैस उठबैस करते. बघू आता काय देते नेमकं पिल्लं. बऱ्याच वेळची परेशानी ती. हे बघा मित्रांनो, लक्ष द्या फक्त तुम्ही आता. हे बघा, मला वाटतं पिल्लो काढावंच लागतंय, तसं काही निघू शकत नाही ते. आता बघतो मी. हे बघा मित्रांनो, फायनली आपली शेळी जाणलेली आहे, वेलेली आहे. हे बघा, दोन पाठी दिलेली, ही एक पाठ, ही एक पाठ, दोन्ही पण पाठी आहे. आणि जहार पडायचं बाकी आहे अजून. हार बघू शकता तुम्ही, पिल्ले चांगले एक नंबर पिल्ले आहेत. जहार पडूस तर आता शेळी पुढे येत करणार. हार हो, गड्डी पाडून आहे नुसतं.
हे बघा पिल्ले एक नंबर आहे. बघा बांडी पाठी आणि हे पण याच्या कपाळाला टीका आहे, पण पाठाची, दोन्ही पाठीचे आहेत. तर अशा पद्धतीनं दोन कन्यारत्न आपल्या शेळीनं दिलेले आहेत. याला वाढतं धन म्हणतायत. पाठी दिल्या म्हणल्यानंतर खूप सुंदर पाठी आहेत. कशी चाटती बघा पिल्लाला. हे इकडे एक पिल्लू आहे. पाठी हे पोत्यावर टाकले पण पोत्यावर राहत नाही मित्रांनो. दोन वेळेस पोत्यावर, पण ते पोत्यावर कसेच राहते पिल्लं बघा कसे फिरतेत, इकडं तिकडं फिरतायत. त्यांना दूध पाजलं थोडं, कवळं दूध असल्यामुळं थोडंच पाजावं लागतं. अशा पद्धतीनं आता यांचा जन्म झालेला आहे. हे बघा पिल्ले, <laughs> खूप सुंदर पिल्ले आहेत. कसे वाटले पिल्लं कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आता दोन शेळ्या तर आपल्या वेलेल्या आहेत, तर राहिली ही एक शेळी मोरकानी, त्याच्यानंतर ती होंडा, ही होंडीची पाट, तीन राहिलेत आपले जणायचे आता. बघा काय देवाची कला आहे बघा, हे पिल्लं जन्म झाल्याबरोबर चालतायत. एक नंबर पिल्लं आहेत, सुंदर आहेत. शेळीचा जहार पडायचा बाकी, जहार पडत थोड्या वेळात. कसे वाटले पिल्लं कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.